नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतोय. कुंपण खाणारे, शेत खाणारी कुंपणं झाली आहेत का? आपले सनदी अधिकारी, आपले जे I P S, I A S, I R S आणि वेगवेगळे जे ऑफिसर्स यू पी एस सीमधून सिलेक्ट होतात आणि एम पी एस सीमधून सिलेक्ट होतात, एवढंच नाही तर इतर फॅकल्टीमधले जे लोक आहेत, आपले न्याय व्यवस्थेतले लोक, आपले सेक्युरिटी फोर्सेसमधले लोक, आपले मेडिकल फील्डमधले लोक, आपले राज्यकर्ते जे पॉलिटिकल सिस्टममधले आहेत, हे सगळे लोक, या सगळ्या क्षेत्रातले लोक, सगळे लोक नाही, मला माफ करा, सगळे लोक वाईट आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाहीये, पण या सगळ्या क्षेत्रातले लोक हे कुंपणं आहेत आपल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी, आपल्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी, आपल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी, मानवी हक्क जे ह्युमन राईट्स ज्याला म्हणतात आणि सगळ्यांची सेफ्टी, सेक्युरिटी, हेल्थ याची काळजी घेण्यासाठी ही कुंपणं आहेत. पण ही कुंपणच आपल्या शेतातलं पीक खातायत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि तुमच्या लक्षातच आलं असेल की मी आज याच्यावर का बोलतोय, कारण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रातली जी आर्यन खानच्या ड्रग्ज संदर्भातली जी केस आहे, मी पूर्वी देखील दोन व्हिडिओ माझ्या चॅनलवरनं शेअर केले आहेत आणि मी सुशांत सिंगच्या वेळेला देखील मी स्वतः व्हिडिओ तयार केले होते आणि मी त्यावेळी देखील म्हणलो होतो, कारण मला या केसबद्दल अत्यंत जाणकार जवळच्या लोकांनी माहिती दिली होती की डॉक्टर ही केस ओपन आणि शट आहे, म्हणजे सगळं क्लिअर कट आहे. सुशांत सिंगला एक मानसोपचार तज्ज्ञाची ट्रीटमेंट सुरू होती, तो डिप्रेशनमध्ये होता आणि तो ड्रग्सच्या संदर्भात त्यात अडकलेला होता आणि त्याने सुसाईड केलंय. हे मुंबईतल्या पोलिसांच्या टीमने कन्फर्म केलेलं आहे, मेडिकल टीमने पोस्टमार्टम रिपोर्ट दिलेला आहे. It is a shut close case. पण ही फक्त आता बिहार इलेक्शनमुळे हिचं मोठ्या प्रमाणावर मिसयूज केला जातो आहे आणि मग पोलीस जी तपास यंत्रणा जी आहे C B C B C B I यांनीच याच्यामध्ये केवळ फक्त माल प्रॅक्टिस केली किंवा कायद्याच्या विरोधामध्ये वर्तन केलं असं नाही, तर त्यानंतर ते ईडी आलं आणि वेगवेगळ्या ज्या एजन्सीज आल्या, मीडिया आला, या सगळ्यांनी जी मूळ केस होती, जो मूळ विषय होता तो सोडला आणि या विषयाला बिहारच्या इलेक्शन येईपर्यंत हे ताणत नेलं आणि बिहारचं इलेक्शन संपल्यावर या विषयावर एक कोणीही चकारही बोलणार नाही हे मी त्यावेळी व्हिडिओतून बोललो होतो. तेव्हा मी ट्रोल झालो, मला भक्त लोक जे आहेत त्यांनी ट्रोल केलं होतं की तुला काय माहिती, तुला काय कळतं, आणि मुंबई पोलीस असं झालेलं आहे आणि शशांक सिंगचा सुशांत सिंगचा खूनच झालेला आहे, अशी त्यांची एक धारणा त्यांनी करून घेतली होती किंवा त्यांना तसं सांगितलं होतं की तुम्ही असंच पसरवा. आणि आज एक वर्ष दीड वर्ष लोटलेलं आहे सुशांत सिंगच्या केसमध्ये सीबीआयने एक शब्द देखील प्रोग्रेस केलेला नाही, कुठलीही जाहीर भूमिका घेतलेली नाही. एम्सने देखील सांगितलं की मुंबईत जे झालं तेच खरं आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मुंबई पोलिसांचा तपास ठीक आहे. एवढं असून देखील या बाकीच्या ज्या एजन्सीज मधले जे अधिकारी आहेत, सीबीआय, ईडी, या अधिकाऱ्यांनी जे केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना मदत व्हावी म्हणून जे वर्तन केलं हे संविधानिक होतं का? याच्यासाठी त्यांची नियुक्ती केली गेलेली आहे का? याच्यासाठी त्यांनी युपीएससीची परीक्षा दिली होती का? युपीएससीने त्यांना थिअरी, मग त्यांची ओरल्स आणि त्यानंतर त्यांना त्यातून सिलेक्ट केल्यानंतर त्यांना ट्रेनिंगसाठी वेगवेगळे इन्स्टिट्यूट्स केलेले आहेत. I A S लोकांना मसुरीला पाठवलं जातं, I P S लोकांना हैदराबाद पाठवलं जातं, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग होतं, त्यांना देश दाखवला जातो आणि संविधानिक मूल्य, लोकांच्या समस्या, त्यांचं कर्तव्य काय आहे हे त्यांना सांगितलं जातं. त्यांच्याकडून प्रतिज्ञा केली घेतली जाते की आम्ही संविधानावर चालू, कॉन्स्टिट्यूशन लॉ जे आहेत त्याप्रमाणे चालू. पण हे किती त्या रस्त्यावर चालतायत विचार करा मित्रांनो. आज मोठा प्रश्न आहे. माझ्या अगदी जवळच्या संपर्कात काही I A S I P S लोक आहेत, माझे जिवलग मित्र आहेत, माझे बॅचमेट्स आहेत आणि यांच्यामध्ये मला फरक दिसतो की काही असे आहेत बोटावर मोजण्यासारखे की त्यांची वीस वीस वर्षाची सर्व्हिस होऊन देखील त्यांचं स्वतःचं घर नाही, त्यांचा कुठेही फॉरेनला फॅमिली ट्रिप करून जाण्याची आज देखील ऐपत नाही वीस वर्ष सर्व्हिस झाल्यावर देखील. हे असतात खरे प्रामाणिक, पैसा न खाणारे, हप्ते न घेणारे, तोडीपाणी न करणारे I A S I P S officers. आणि दुसरे जे I A S I P S officers आहेत, आता मागच्या वर्षी बघा ते अंबानींच्या घराच्या बाहेर काहीतरी ठेवले, जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये एक I P S officer पुढे आले आणि त्यांनी मग गृहमंत्र्यांवर आरोप केले आणि गृहमंत्री त्यावेळेला राजीनामा द्यावा लागला आणि ते I P S जे आहेत ते आता ते गायब झालेले आहेत, ते पसार झालेले आहेत आणि त्या माणसाच्या नावाने किती मोठ्या प्रमाणावर करोडोंची प्रॉपर्टी पुढे येते आहे. हे आता ऑफिशियली पुढे येते, त्याचे पुरावे येत आहेत, पोलिसांना मिळत आहेत की त्याने किती प्रॉपर्टी घेऊन ठेवलेली होती. म्हणजे हे लोक किती मोठ्या प्रमाणावर पैसा जमा करतात, किती मोठ्या प्रमाणावर हप्ते घेतात, तोडीपाणी करतात. अशीच केस आता या आर्यन खानच्या प्रकरणामध्ये आज जो व्हिडिओ रिलीज झाला, हा जो प्रभाकर साईल याने जे सांगितलंय की या प्रकरणी पंचवीस कोटी रुपये त्या मुलाच्या वडिलांकडे म्हणजे शाहरुख खान जे अभिनेता आहेत यांच्याकडे मागितले गेले, त्यातल्या अठरावर डील झालं आणि आठ कोटी तो जो I R S officer आहे समीर वानखेडे याला मिळणार असं या सगळ्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने तो व्हिडिओ ज्या डिटेल्समध्ये तो सांगतो आहे त्याच्यावरून ते सगळं असं जुळून येईल. आणि या प्रकरणी जर खरोखर तपास केला तर हे मॅटर्स एवढे सोपे नसतात. हे किती देशभक्तीच्या गप्पा करणारे असले ऑफिसर्स तरी यांच्या जर प्रॉपर्टीज काढल्या, यांची लाईफस्टाईल बघितली तर बहुतांश या लोकांकडे हे सगळं घबाड सापडण्याची शक्यता असते, कारण that is how the work the system works. आणि तुम्ही म्हणाल की मी असं का बोलतोय? मित्रांनो, मी भारतात भरपूर माझा अनुभव घेतलेला आहे, मी या सगळ्यातनं गेलेलो आहे. आणि मला तुम्ही सांगा की आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जे officer I A S I P S officers कुठल्याही प्रकारचा हप्ता घेत नाहीत, एक रुपयाची देखील लाच घेत नाहीत, ते कुठलाही पैसा जमा करत नाहीत, कुठलाही डील करत नाहीत, नियमाच्या बाहेर पैसे घेऊन कुठल्याही प्रकारचं सेटिंग करत नाहीत, असे किती I A S आणि I P S officers तुम्हाला माहीत आहेत? माझा तुम्हाला प्रश्न आहे आणि माझं चॅलेंज आहे, तुम्ही जर बोटाने मोजायचं ठरवलं, हाताच्या बोटाने, तर तुम्हाला दुसऱ्या हाताची गरज पडणार नाही. एका हाताच्या बोटांमध्ये संपेल तुमची माहीत असलेली लिस्ट. हे जे मोठे मोठे प्रसिद्ध नावं आहेत I S I P S ऑफिसर्सचा, आपण त्यांना अगदी देव मानतो, हे देखील या बोटाच्या लिस्टमध्ये येणार नाहीत. हे मी तुम्हाला छातीठोक सांगतो, कारण तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या भागात राहता तिथली पोलीस चौकी हप्ता घेते का? तिथली पोलीस चौकी जी आहे ती गैरव्यवहार जे चालतात, दोन नंबरचे जे व्यवसाय चालतात ते तिथे बंद आहेत का? तुम्ही स्वतः चेक करा आणि मग तुम्हाला कळेल. जर तिथली पोलीस चौकीच हप्ता घेते, गैरव्यवहार करू देते, तर तिथला एस पी जो आहे, I P S officer, अर्थातच त्याला हे सगळं माहीत आहे, हे त्याच्या कृपेने होत आहे. आणि कुठल्याच I P S, मी कुठल्याही सरकाराबद्दल बोलत नाहीये, मागच्या सरकारमध्ये देखील हे असंच होतं, आता देखील हे असंच सुरू आहे. माझे वैयक्तिक अनुभव देखील असेच आहेत. मी दहा वर्षापासून एज्युकेशनल इन्स्टिट्यूट चालवतो, आम्ही कुठेही पैसा देत नाही. त्या आमचे जे ॲप्लिकेशन्स असतात ते सेम टाइमला सबमिट केले जातात. एक कुणीतरी पुढाऱ्याचं ॲप्लिकेशन सबमिट होतं, आमचं सबमिट होतं, आम्हाला मान्यता मिळेपर्यंत महिनोन महिने, काही काही वेळेला वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष लागतात. आणि त्या पुढाऱ्याचं जे ॲप्लिकेशन असतं ते दोन आठवड्यामध्ये त्यांची मान्यता येते आणि त्यांचं शाळा कॉलेज सुरू देखील होतात. हा फरक का असतो? आमचं ॲप्लिकेशन सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असतात, एव्हरीथिंग परफेक्ट लिगल, तरी सुद्धा याच्यामध्ये फरक का होतो? तर हा फरक या गोष्टींमुळे होतो. कुठलीही यंत्रणा घ्या, कुठलीही सर्व्हिस घ्या, त्यामध्ये तुम्हाला हे सगळं जाणवतं. आणि याला कारणीभूत कोण आहेत तर हे I A S I P S officer, ज्यांना जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही ह्या यंत्रणा करप्शन फ्री चालवायच्या आहेत, तुम्ही या यंत्रणा जनतेच्या हितासाठी चालवल्या आहेत, चालवायच्या आहेत, त्याच्यासाठी त्यांना दोन दोन एकरच्या जमिनीवर मोठे मोठे बंगले दिले जातात. यांच्या घरांमध्ये लोक कामाला ऑफिशियली पगारदार लोक, घरात स्वयंपाक करायला देखील लोक असतात यांना. म्हणजे एवढ्या सुविधा असतात त्यांच्यासाठी, कार्स असतात त्यांना, रेस्ट हाऊसेस असतात, या सगळ्या फॅसिलिटीज असतात. परंतु याच्यावर ही यातली बहुतांश मंडळी, मोस्ट पीपल हे असा इलिगल पैसा कमवत असतात. आणि तेच आपल्याला दिसतंय. परमवीर सिंग जो गायब झाला त्याच्या प्रकरणात तेच दिसतंय. का बरं एवढी जमीन आली का? मला जे माहिती आहेत ऑनेस्ट I A S officers, त्यांच्याकडे अजून स्वतःचे घरं सुद्धा नाहीत. त्या त्यांना घेऊ नाही शकत ते, कारण तेवढा पगार पुरतच नाही भारतामध्ये. तुम्हाला जर फॅमिली चांगल्या पद्धतीने ठेवायची असेल तर they cannot afford it. But some I S, I P S, M P S सीतले काही ऑफिसर्स यांच्याकडे करोडोची प्रॉपर्टी जमा होते. याच्यावरून मला असं वाटतं की युपीएससीचं जी सिलेक्शनची जी प्रक्रिया आहे किंवा एम पी एस सीची जी सिलेक्शन, ट्रेनिंग, याच्यामधून या लोकांना व्हॅल्यू दिली जात नाहीये का? यांना प्रॉपर ट्रेन नाही केलं जाते का? की चुकीचे लोक सिलेक्ट केले जात आहेत? म्हणजे फक्त थिअरीमध्ये पास झालेत आणि ओरलच्या एक्झाममध्ये थोडीशी पोपटपंची केली किंवा काही कुठले क्रायटेरियाज असतील किंवा कुठली वशिलाबाजी असेल, मला माहीत नाही, मी कुठलाही आरोप करू इच्छित नाही. तर ही मंडळी सांभाळत नाहीयेत देश चांगला, यंत्रणा सांभाळत नाहीत, हे करप्ट आहेत. त्यामुळे अशा समस्या निर्माण होत आहेत. आजचं प्रकरण बघा, आर्यन खान पकडला गेला. मला आर्यन खान दूरदूरपर्यंत माहीत नाही, त्याच्या वडिलांचा मी फॅन आहे, पण कुठल्याही मुलं ड्रग्ज वगैरे घेत असतील तर मी त्याचा सपोर्ट समर्थक देखील नाही, पण ड्रग्ज घेणाऱ्या पेशंट्सची मी ट्रीटमेंट करतो. मी एका रिहॅबिलिटेशन सर्व्हिसमध्ये पण काम करतो, पेन मॅन पेन मॅनेजमेंटच्या, आणि I come across they are not criminals. त्यांना क्रिमिनल म्हणून ट्रीट करायचं नसतं, त्यांना व्हिक्टीम म्हणून ट्रीट करायचं असतं. आणि या प्रकरणामध्ये हे जे आता झालेलं आहे, मला जेवढं समजतंय त्या आर्यन खानकडे ड्रग्ज सापडले नाहीत, त्याच्या ब्लडमध्ये ड्रग मिळालेले नाहीत, आणि मग हे सगळं जे डिलिंग आहे आता हे पुढे येत आहे आणि मग याच्यावरून सगळं जुळून येत आहे की हे सगळं लपवावं म्हणून त्याला व्हॉट्सअपच्या चॅटमध्ये अडकवून मग तो इंटरनॅशनल रॅकेट बरोबर कनेक्टेड आहे, मग तो व्यावसायिक आहे ड्रग्सचा, असं न पटणारं असं काहीतरी करून न्यायालयाला मॅनिप्युलेट करून हे सगळं मीडिया हाताशी घेऊन लोकांवर लादलं जात आहे. याच्यामधले जे उद्देश आहेत ते कुठल्या तरी इलेक्शनसाठी लोकांना, कुठल्या तरी पार्टीतल्या लोकांना मदत करणे, हे क्लिअर होत आहे. तर मित्रांनो, केवळ फक्त हे सनदी अधिकाऱ्यांचंच नाहीये, न्यायालय देखील असेच करतायत. म्हणजे तुम्ही विचार करा की आता भीमा कोरेगावच्या प्रकरणामधले जे सोळा लोकांना अडकवले गेले त्यातले एक मेले, यांचा फॉरेन वरून अमेरिकेतून एव्हिडन्स आलेला आहे की यांना कसं अडकवलं गेलं, यांच्या लॅपटॉप्सच्या डिव्हायसेसमध्ये कशा प्रकारे एव्हिडन्स प्लांट केले गेले, हे क्लिअर एव्हिडन्स येऊन देखील ते अजून जेलमध्येच आहेत.
मग न्यायालय काय करतायत आपले? मला प्रश्न पडतो खरं म्हणजे त्यांना सो तुम्ही सोडायचा कधी विचार करणार आणि जे एव्हिडन्स ज्यांनी प्लांट केलेत त्यांना कधी पकडणार? म्हणजे चाललं काय? तुम्ही खरंच कॉन्स्टिट्यूशनचं न्यायाचे प्रोटेक्टर आहात की जे चाललंय ते फक्त बघ्याची भूमिका घ्यायची आणि कुठल्या तरी वेगळ्या उद्देशाने कामं करायची, हा प्रश्न पडतो. जस्टिस लोयांचा संशयास्पद मृत्यू झाला, संशयास्पद फॅमिली म्हणते आणि बाकीचे लोक म्हणतायत, तरी देखील साधा तपास देखील न्यायालय करत नाही. तर न्यायालय काय करतायत? म्हणजे न्यायालय खरंच आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं, देशांचे लोक, नागरिकांचे गार्डियन आहेत की वेगळं काहीतरी चाललेलं आहे? मागचे जे एक न्यायाधीश आहेत त्यांनी तर अयोध्या प्रकरणी सांगितलं की या प्रकरणी कुठलाही पुरावा नाही की इथे रामाचं मंदिर आहे, पण आम्ही श्रद्धेसाठी हे देतो आहोत. जे असं आपली श्रद्धा ही एवढी अशी आहे का फसवी की कुठलाही पुरावा नसला तरी आपण ते मानून केवळ आमची श्रद्धा आहे म्हणून बळजबरीने ते ताब्यात घ्यायचं? हा लोकांनी विचार केला पाहिजे. जे रामाचे भक्त आहेत त्यांनी देखील हा विचार केला पाहिजे की अशा प्रकारचा अनैतिक निर्णय, अनकॉन्स्टिट्युशनल निर्णय आपण स्वीकारला पाहिजे का? आणि मग अशा अनकॉन्स्टिट्युशनल निर्णय देणारा हा लगेच खासदार झाला भाजपच्या कोट्यातून, याला कुठेतरी म्हणजे प्रश्न क्वेश्चन मार्क केला गेला पाहिजे की तो कॉन्स्टिट्यूशनचा प्रोटेक्टर होता की काही वेगळंच काहीतरी चाललेलं होतं त्या न्यायाधीशाचं, हे बघितलं पाहिजे. असंच डॉक्टर मंडळी करतायत, ज्यांच्या हातामध्ये श्रद्धेने लोक जातात आणि आपली आरोग्याविषयीची सगळी माहिती सांगतात आणि नको त्या टेस्ट करून, नको ते सर्जरी करून, नको ते निदानं चिकटवून, नको ते औषधं प्रिस्क्राईब करून, नको तेवढे दिवस ॲडमिट करून लोकांना घाबरवून ही डॉक्टर मंडळी, फार्मास्युटिकलची मंडळी, हे दवाखाने, मोठे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स असोत किंवा छोटे असोत, हे लोकांची फसवणूक करतात. हे देखील जनतेच्या आरोग्याचे प्रोटेक्टर असले पाहिजेत, पण ते करता काय? कुंपणच शेत खात आहे, कुंपणच लोकांना घाबरवतं, तुम्हाला सिटी स्कॅन लागेल, तुम्हाला हे लागेल, ॲडमिट करावं लागेल, हेच सगळीकडे चाललेलं आहे. पण यापेक्षा आणखी महत्वाचे म्हणजे आपले जे राजकारणी आहेत लोकांना, राजकीय पुढारी, हे सगळ्यात जास्त कुंपण खात आहेत. लोकशाहीची जर सगळ्यात मोठी हानी जर होत असेल तर जे लोक सत्तेत आहेत त्या सत्तेतील लोकांच्या माध्यमातून होते आहे. हे लोक प्रॉपर आपल्या तिथे गेल्यानंतर जबाबदाऱ्या पार पाडत नाहीयेत, उलट त्या जबाबदाऱ्यांच्या विपरीत काम करतायत. जे ज्या आपण ज्या इरादाने त्यांना तिथे पाठवतो की तुम्ही आमच्या देशाची, आमच्या संपत्तीची, आमच्या हक्कांची, आमच्या प्रश्नांची तुम्ही त्याचा विचार करून त्याचं प्रोटेक्ट केलं पाहिजे, तुम्ही त्याची चौकीदारी केली पाहिजे. पण हा चौकीदारच चोऱ्या करत असेल आणि देशाची संपत्ती विकत असेल, देशाची प्रॉपर्टी प्रायव्हेट फर्म्सला आपल्या मित्रांना विकत असेल आणि जे गफला करणारे आहेत त्यांना एस्कॉर्ट करत असेल, बाहेर जाऊ देत असेल आणि परत ते बाहेर गेल्यानंतर त्यांच्याशीच जर गव्हर्नमेंट डील करत असेल, ऑफिशियली त्यांच्याशी व्यवहार करत असेल, तर this is going in wrong direction. मला वाटतं की हे कुंपणं जे आहेत, हे कुंपणं तयार करणारी यंत्रणा आपली चुका करते आहे, चुकते आहे. या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत, U P S C, M P S C, न्याय प्रक्रियेतल्या वकिलांना, न्यायाधीशांना घडवणाऱ्या इन्स्टिट्यूट्स, मेडिकल कॉलेजेस, आपल्या शिक्षण संस्था, युनिव्हर्सिटीजमध्ये देखील असाच भ्रष्टाचार चाललेला आहे. म्हणून रिसर्च होत नाही आपल्याकडे, म्हणून चांगल्या प्रतीचा रिसर्च, म्हणून नोबेल प्रोड्यूस होत नाहीत, कारण हे पी एच डी आणि या सगळ्यामध्ये असेच गफले चालतात, कुठल्या तरी प्रकारच्या माल प्रॅक्टिसेस चालतात. आणि हे सगळं जर आपल्याला बदलायचं असेल मित्रांनो, तर आपल्याला as a public, as a समाज आपल्याला एक वॉचडॉग व्हावं लागेल, आपल्याला याकडे लक्ष ठेवावं लागेल, प्रश्न विचारावे लागतील आणि जर उत्तरं मिळत नसतील तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. संविधानिक पद्धतीने आपल्याला या गोष्टींना विरोध करावा लागेल. आपण जर हे केलं नाही आणि आपण जर या राजकारण्यांची, त्यांच्या विचारसरणीची, त्या पक्षांची फक्त अंधभक्ती करत राहिलो तर हा देश आपला हातातनं जाईल, संविधान देखील जाईल, आपलं मानवी हक्क जे आहेत स्वातंत्र्य ते जाईल, आपल्या हातात काहीच राहणार नाही. आपल्याला फक्त की इतिहासामध्ये असं सांगायला होईल की कभी किसी जमाने में हमारे यहाँ भी लोकतंत्र हुआ करता था, संविधान का राज हुआ करता था और हमारे मानवी मूल्य, मानवी हक भी हुआ करते थे, असं आपल्याला सांगायला, पुढच्या पिढ्यांना सांगायला लागेल. मित्रांनो, मला भावनेच्या भरामध्ये मी बऱ्याच गोष्टी पटापटा बोलून गेलो, पण I don't think की मी काही असं इररॅशनल किंवा इरिलेव्हंट, अविवेकी काही बोलतोय. This is the fact. I hope you agree with me. इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.